आपण दुधी भोपळ्याची भाजी किंवा पराठे नेहमी खातो, परंतु आज जी रेसिपी पाहणार आहे आपण ती थोडीशी आगळी वेगळी आहे. आपण जसे मेदू वडे खातो त्याप्रमाणे दुधी भोपळ्याचे हे वडे मी केलेले आहेत. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे. चला तर आपण रेसिपी पाहूया. इथे मी एक दुधी भोपळा घेतलेला आहे. आता आपण तो साल काढून खिसणीच्या साहाय्याने छान असं खिसून घेणार आहोत. अगदी बारीक खिसणी असते ती वापरायची आहे, कारण त्यामुळे आपले वडे छान असे बांधता येतील. आता तुम्ही पाहू शकाल एक दुधी भोपळा आपण छान असा खिसून घेतलेला आहे. आता आपण त्यामध्ये गव्हाचं पीठ एक वाटी मी इथे घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या वाटीनुसार अंदाजानुसार पीठ घ्या. त्यानंतर मी इथे बेसन पीठ वापरलेलं आहे, ती एक वाटीला थोडंसं जास्त वापरलेलं आहे. त्यानंतर इथे आपण हिरवी मिरची एक 7 ते 8 घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण इथे ओवा थोडासा घेतलेला आहे, 1 चमचा ओवा, त्यानंतर 1 चमचा जिरं घेतलेलं आहे आणि इथे थोड्याशा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक 8 ते 10 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आणि आता हे छान पाणी न टाकता बारीक करून घ्यायचं आहे. आता हा बारीक केलेला मसाला आपण ह्या पिठामध्ये घालणार आहोत. तुम्ही मिरच्या तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता त्यानंतर इथे आपण हळद टाकलेली आहे, अर्धा चमचा हळद, आणि त्यानंतर लाल लाल तिखट देखील आपण वापरणार आहोत, कारण लाल तिखटामुळे देखील छान अशी टेस्ट येते वड्यांना. आता लाल तिखट पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरा, कमी जास्त करू शकता. इथे मी 1.5 चमचा घेतलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा तेल वापरलेलं आहे. तेल गरम न करता थंडच टाकायचं आहे. आता हे सर्व छान मळून घ्यायचं आहे. मळताना इथे अजिबात पाण्याचा वापर नाही करायचा, कारण दुधी भोपळ्याला भरपूर असं पाणी सुटतं, त्यामुळे पाण्याचा वापर न करता जेवढं पीठ बसेल तेवढं पीठ घेऊन हा गोळा छान तयार करून घ्यायचा आहे. आता 15 ते 20 मिनटं हा बाजूला ठेवून देऊयात. एका कढईमध्ये वडे तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता 15-20 मिनिटांनंतर आपण ह्याचे वडे वळून घ्यायचे आहेत. एक छोटा गोळा घ्यायचा आहे आणि जसे आपण मेदू वडे करतो अगदी त्या आकारामध्ये ह्याला आकार द्यायचा आहे. आता तुम्ही पाहू शकाल मस्त असा आपण मेदू वड्याचा आकार दिलेला आहे. आता अशा प्रकारे आपण बाकीचे सर्व वडे करून घ्यायचे आहेत. आता तेल देखील छान आपलं तापलेलं आहे, अगदी कडकडीत तापवायचं नाहीये, मीडियम गॅसवरच छान असं गरम करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये आपण एक एक वडे छान असे सोडायचे आहेत आणि गॅसची फ्लेम स्लो करायची आहे. 1-2 मिनटं गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. त्यानंतर मीडियम हीटवर छान असे वडे आपण तळून घ्यायचे आहेत. आता वडे तळताना गॅस एकसारखा चालू ठेवायचा नाही, कमी जास्त करायचा. त्यानुसार वडे आपण छान असे खरपूस तळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकाल मस्त असे आपले वडे तळून झालेले आहेत. छान असा गोल्डन कलर येईपर्यंत वडे तळून घ्यायचेत आणि बारीक गॅसवर किंवा मीडियम गॅसवर हे तळून घ्यायचेत, कारण आतून व्यवस्थित असे शिजले गेले पाहिजेत. आता तुम्ही पाहू शकाल मस्त असे कुरकुरीत आपले वडे तळून झालेले आहेत. आता छान असं तेल नितळून हे वडे आपण बाजूला काढून घेऊयात आणि दुसऱ्या बॅचमध्ये देखील आपण बाकीचे वडे तळून घेणार आहोत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच रेसिपी केल्यानंतर तुमची रेसिपी कशी झाली आहे ती देखील आम्हाला कमेंट करून कळवायला विसरू नका. धन्यवाद.